सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीन पिकाला सर्वाधिक बाजारभाव भेटत आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन शेतकरी उत्पादक असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समिती नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 527 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त 4586 रुपये, तर सर्वसाधारण दर 4530 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे 93 क्विंटलची. कमीत कमी दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल. पुढची बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक आहे 69 क्विंटलची. कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4600 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 17 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4451 रुपये, तर सर्वसाधारण दर 3726 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 7057 क्विंटलची. कमीत कमी दर 4200 रुपये, जास्तीत जास्त दर 4651 रुपये, तर सर्वसाधारण दर 4600 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीनचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माहितीला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.